महाराष्ट्र कृषी विभागाने सुरू केलेला Mahavistar A I App हा फक्त ॲप नसून हा आहे एक नवा विचार, नवी क्रांती आणि नवा भारत घडवणाऱ्या शेतकऱ्याचा digital साथीदार. पूर्वीचा काळ, ना मोबाईल ना घड्याळ, पण तरी देखील आपला शेतकरी हवामानाचा अचूक अंदाज बांधायचा. निसर्गाचं बारीक निरीक्षण करून, पक्षाच्या हालचाली पाहून तो दिवस ठरवायचा. पण आत्ताचा काळ बदललाय. हवामान अनिश्चित झालंय. कधी मुसळधार पाऊस तर कधी सुका दुष्काळ आणि या सगळ्यांमुळे अंदाजावर शेती करणं फार जोखमीचं झालंय. आज जसं हवामान बदलत चाललंय तसंच आजचा काळ सुद्धा पुढे चाललाय. आज घरं स्मार्ट झाली आहेत, गाड्या स्मार्ट, आज प्रत्येक व्यवसाय digital होत चाललाय. मग आपला शेतकरी बांधव का मागे? आज शेती सुद्धा स्मार्ट झाली आणि आपला शेतकरी सुद्धा स्मार्ट झालाय, कारण आजच्या शेतकऱ्याच्या हातात आहे Mahavistar A I App. Mahavistar A I हे कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आधारित ॲप आहे. हे ॲप आपल्याला देतं हवामानाचा अचूक अंदाज, तसेच पिकानुसार खत, औषध, पाणी यांचं योग्य नियोजनवर मार्गदर्शन, कीड आणि रोग ओळख व त्यावर प्रभावी उपाययोजना, बाजारभाव माहिती, जमिनीचा आणि खतांचा ताळमेळ, सरकारी योजना, कृषी तंत्रज्ञान आधारित व्हिडिओज, तसेच कृषी तज्ज्ञांचे सल्ले आणि मार्गदर्शन. ए आय चॅटबॉटच्या मदतीने तुमची कोणतीही कृषीविषयक समस्या सोडवा फक्त काही सेकंदात. स्क्रीनवर दिलेला क्यू आर कोड स्कॅन करा किंवा प्लेस्टोरवरून Mahavistar A I App download करा आणि digital युगामध्ये एक पाऊल पुढे टाका.